सोलापूरकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न होत आहे साकार. विमानसेवा प्रारंभ करून सोलापूरच्या उद्योग व्यवसायाला भरारी देणाऱ्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे हार्दिक आभार. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सोलापूर पुण्यनगरीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आणि पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे या मान्यवरांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक आमदार देवेंद्र राजेश कोठे.
आणि अखेर सोलापूरच्या या विमानतळाला नवीन पंख मिळत आहेत. मोठे प्रयत्न केले गेले, काय आनंद आहे, कशा पद्धतीने व्यक्त?
नाही, बिलकुलच सोलापूर वासियांना, जिल्हावासियांनाच खूप मोठा आनंद या निमित्तानं आहे आणि सोलापूरच्या सोबत सोलापूरच्या सीमेनजीक असणाऱ्या त्याही बांधवांना खूप मोठा आनंद आहे. तुमच्या लोकप्रतिनिधींनी आणि अनेक लोकांनी ही विमानसेवा चालू होण्यासंदर्भात प्रचंड प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थानं आपण सगळेजण बघताय की अनेक लोकांनी या सगळ्या व्यवस्थेवर टीका केली, अनेक लोकांनी शंका उपस्थित केल्या, परंतु मोदी है तो गॅरंटी है. तेव्हा मोदीजींनी जो शब्द दिला, इथे येऊन सुरुवात केली. आता माननीय मुख्यमंत्री महोदय च्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण महाराष्ट्रामध्ये काम करतोय, त्यांचाही खूप त्याचा फॉलोअप होता, पाठपुरावा होता आणि आता अखेर ही व्यवस्था उद्यापासून चालू होते आणि पहिलं फ्लाय नाईन्टी वनचं पहिलं फ्लाईट या ठिकाणी गोव्यासाठी उड्डाण करते. त्याच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी येतात, त्यांच्यासोबत आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री येत आहेत आणि केंद्रीय उड्डयन राज्यमंत्री सन्माननीय मुरली अण्णा या ठिकाणी उद्या येत आहेत. खूप आनंदाचा क्षण आहे कोल सोलापूरवासियांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच. आणि खास करून मी पालकमंत्री म्हणून माझे काय खूप तोकडे प्रयत्न आहेत. आल्यापासून याच्या अगोदर खूप लोकांनी प्रयत्न केले, पण त्याच्यामध्ये मला थोडंसं योगदान देता आलं याचाही मला मनापासूनचा आनंद आहे. परंतु ज्या लोकांनी पहिल्यापासून प्रयत्न केले त्यांच्या प्रयत्नांना खऱ्या अर्थानं आज यश आलं.
भाऊ, खरं तर.